आणि मराठी माणसाबद्दल म्हणाल तर माझं सरकार पाडल्यानंतर ही जी परिस्थिती उभी राहिलेली आहे मराठी माणसाचा परोपरी अपमान होतो आहे त्याला घर नाकारलं जातं आहे त्याच्या आहारावरनं त्याला सुनावलं जातं आहे हे सगळे गेल्या दोन वर्षात सुरू झाले मी मुख्यमंत्री असताना मराठी सक्तीची सक्तीची केली होती तोसुद्धा यांनी आदेश मला वाटतं रद्द केलेला आहे मराठी भाषा भवनाचं काम हे पाडून ठेवलेलं आहे ह्या अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील आणि हा सगळा काळ हा आत्ता गेल्या दोन ते तीन वर्षातला आहे उद्धवजी काल मुख्यमंत्री म्हणा हिंदू हिंदू धोक्यात आलाय हा गेल्या दहा वर्षातला परिपाक आहे उद्धवजी उद्धवजी आणि राजजी तुम्हाला दोघांनाही एक प्रश्न आहे पण दोघं एका वेळेला माईकवर दूर आणि मुंबईच्या निवडणुकीमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाने एंट्री घेतली हे आम्हाला काल डोम मध्ये दिसलं मुंबईचे भाजपचे अध्यक्ष म्हणतात की जो न्यूयॉर्कचा महापौर झालाय जोराम ममदानी त्यांनी उमर खालीदला सपोर्ट केला आणि त्या उमर खालीदच्या सभेमध्ये जी मुंबईत होणार होती तिथे आदित्य ठाकरे आणि तुमच्या पक्षाची लोक गेलेली होती मला असं म्हणणं आहे की मुंबईचा ममदानीकरण होऊ देणार नाही मुंबईचा न्यूयॉर्क होऊ देणार नाही मुंबईचा काय मला ऐकलं नाही माईक जरा चाटम उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की उद्धवजी मुंबई उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की मुंबईत तोडली जाणार अशी चर्चा सुरू होते त्याबद्दल आपल्याला काय वाटतं असं मी आपल्याला विचारतो याचं कारण म्हणजे काल मुख्यमंत्री म्हणाले की मी मुंबईत वरून डोळे फाडून फाडून बघितली कुठेही मला सरकलेली दिसली नाही आणि जे सातत्याने अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित करतात निवडणुकीत आणखीन काहीतरी त्यांचा फाडणार आहे दुसरा मला राज ठाकरेंना एक प्रश्न विचारायचा आहे राजसाहेब काल मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कृतीचा जर वारसा कोणी चालवत असेल तर ते एकनाथ शिंदे चालवतात आहे याबद्दल आपल्याला काय आहे ढाण्या वाघ असं देखील म्हणाले राजसाहेबांकडून उत्तर अपेक्षित ठाण्या पण नाही तर ढाण्या कुठून येणार <laughs> <नारे>। मला <laughs> <नारे। laughs>

मी तर शांतपणे हसलो संजय राऊत जोरात हसले हे त्याच उत्तर ते, ते मागच्या पथाय ना ऐका एक एकच विनंती आहे की ह्या सगळ्या फालतू विषयाचा मुंबईकरांच्या जीवनाशी काहीही संबंध नाही त्याच्यामुळे माझं म्हणणं की मुद्द्यावरती त्यांनी बोललं पाहिजे आम्ही मुद्द्यावरती बोलतो मुद्द्यावरती बोलतो बद्दल त्यांनी मोदींना विचारलं पाहिजे कारण ते नवाज शरीफचा केक खाऊन आलेले त्याच्यामुळे मोदी तिकडे जातेत असतात आम्ही जात येत नाही होत तर त्याचा आणि मुंबईशी काही देणं घेणं नाहीये मुंबईकरांसाठी आम्ही जे केलेलं आहे त्याच्यावरती बोला ते जर काही करू शकत असेल तर त्याच्यावरती बोला या फालतू भाजपाल त्यांच्या प्रचारामध्ये मुंबईकरांना काही मिळणार नाही उदासी एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना तुम्हालाच विचारतो पुढे पण काय काय गोष्टी ऐकायच्या आहेत ना रे तुम्हाला आज चार काय पाच किती तारीख आज चार तारीख आहे अजून पुढे पण आहेत पुढे सभा आहेत सभांबद्दल पण तुम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळणार आहेत एकाच पत्रकार परिषदेमध्ये सगळेच जर प्रश्न तुम्ही विचारायला लागलात कशासाठी करताय ते आज वचन त्या वचन नाम्याचं मला असं आज जाहीर करणं होतं तेवढ्या पुरता तो विषय ठेवा बाकीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला असं वाटतं मिळतील ठीक आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र कोरल्या गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या शिवसेना भवनमधल्या आहेत त्याच्यामुळे आता कुठे काय होतं हेच आता मला आठ समजत नाहीये किंवा कळत नाहीये पण जुन्या शिवसेना भवनमधल्या आठवणी ह्या खूप काय म्हणू त्याला रोमांचकारी आणि आनंददायी आणि असा मग त्या आठवणींना म्हणजे मी तुमच्यावर जर बसलो मी तर इतक्या गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील पूर्वीपासूनच्या म्हणजे त्या सत्याहत्तर साली मला असं शिवसेना भवन झालं आणि सत्याहत्तर सालीच त्यावेळेला ती जनता पक्षाची पक्षाचं सरकार आलं होतं आणि मग इथून तिकडे ती सभा ह्यांची आटपल्यानंतर इथे शिवसेना भवनवरती दगडफेक झाली होती <coughs> त्यावेळेला काय काय झालं तेव्हापासूनच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत पण आता मी त्या आठवणीमध्ये रमत नाही आज इथे शिवशाहीचा शिवशक्तीचा आज शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मिळून एक संयुक्त जाहीरनामा इथे प्रकाशित आज तुमच्यासमोर करत आहोत मला असं वाटतं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी त्या दिवशी या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये या काय गोष्टी आहेत हे मला असं वाटतं आपल्यासमोर त्या दिवशी सांगितलेल्या आहेतच त्याच्यामुळे आता त्याच्यावरती परत किती चर्चा करायची हे मला असं वाटतं आपण त्या गोष्टींचा विचार करावा या व्यतिरिक्त जर समजा आपल्याला काही इतर प्रश्न असतील मला असं वाटतं सन्माननीय उद्धव ठाक उद्धव ठाकरे आपल्याशी बोलतीलच परंतु त्यानंतर जे काही आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील ज्याची उत्तर आम्ही देऊ शकत असू तर आम्ही जरूर देऊ तर आम्ही जरूर देऊ धन्यवाद नेहमीच शिवसेना भवनमध्ये प्रवेश करताना आपल्यापैकी बरेच जण खाली उभे असतात आणि त्यांना काही ना काहीतरी माझ्या मला विचारायचं असतं पण आज गाडीतून पाऊल बाहेर टाकल्यानंतर ते आत्तापर्यंत वीस वर्षानंतर राज शिवसेना भवनमध्ये येत आहेत दोन भाऊ एकत्र येत आहेत आपल्याला काय वाटतं कसं पाहता आपण याच्याकडे म्हटलं अरे येऊ तर ते मग पाहतो ना साहजिकच आहे आनंद आहे एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवं चैतन्य सळसळत आहे आणि आज आपल्या सर्वांसमोर शिवशक्तीचा वचननामा आम्ही जनतेच्या चरणी सादर करतो आहोत या शिवशक्तीमध्ये शिवसेना आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे शरद पवार साहेबांचा पक्ष जो त्यांचाच ओरिजिनल आहे राष्ट्रवादी आहे त्यांच्याकडनं विद्यातही आलेल्या आहेत आणि त्यांचेसुद्धा प्रतिनिधी म्हणजे असं नका विचारू की राष्ट्रवादीकडनं कोण आलेले आहे की नाही आलेले आहेत आणि हा वचननामा आपल्या माध्यमातून जनतेच्या चरणी सादर केलेला आहे बोलण्यासारखं बरंच काही आहे आपल्या प्रश्नातनं जसं राज म्हणाले तसं आम्ही उत्तर देऊच पण एकूणच जी काही आता झुंडशाही याला लोकशाही म्हणता येणार नाही आपल्या देशातली लोकशाही संपून झुंडशाही सुरू झाले असंच <laughs> आता वातावरण आहे म्हणजे आम्ही त्यांची मतचोरी पकडली मतचोरी पकडल्यानंतर आता लाईट जरा बंद मतचोरी पकडल्यानंतर त्यांनी आता उमेदवारांची पळवापळवी सुरू केली साम दाम भेद म्हणजे एवढे निगरगट्ट आणि कोडगे राज्य करते यापूर्वी महाराष्ट्राला तरी लाभलेले नव्हते कल्याण डोंबिवली असो ठाणे असो बिनविरोध निवडणूक करून घेण्याची ही जी काय प्रक्रिया ते राब राबवत आहेत हा लोकशाहीचा आणि जनतेचा अपमान आहे कालसुद्धा काल परवापासून राहुल नार्वेकर मी मुद्दाहून नावानिशी बोलतो कारण विधानसभा अध्यक्ष हे विधानसभेत असतात त्यांचा अधिकार हा सभागृहात असतो सभागृहाच्या बाहेर ते राहुल नार्वेकर आहेत आणि था, तिथले आमदार आहेत एक आमदार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतो आहे त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतो आहे माझं तर मात आहे हा विषय गांभीर्याने निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात ते जनतेला जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे त्याला छेद देणारं उद्दामवर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण असेच जर का सगळे वागायला लागले अगदी मंत्र्यांनासुद्धा त्यांचा लवाजमा घेऊन निवडणूक प्रचारात फिरता येत नाही हे ऑन द स्पॉट म्हणजे हे काय तो जो काय नायक पिक्चरमधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि दु यांचं आत्ताच्या आत्ता, आत्ता संरक्षण काढून घ्या संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो बाहेर तसं कोणाचंही कसं संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे एकूण काय की निवडणुकीमध्ये दमदाटी करून जिथे जिथे बिनविरोध निवडणुका झाल्यात हे मला असं वाटतं निवडणूक आयोगाचं थोडंसं नाटक आहे की त्यांचा निकाल त्यांनी राखून ठेवलेला आहे शेवटी ते त्यांच्याच वळचणीला जाणार आणि ते जाहीर करणार पण तिथल्या मतदारांना मतदानापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे जे मतदार ज्यांना आपण जे म्हणतो झी म्हणतो मतदान करणार आहेत किंवा होते त्यांचा मतदानाचा अधिकार तुम्ही नाकारलेला आहात आणि तिथे ती तिथल्या वॉर्डाची प्रक्रिया ही रद्द करून पुनर्प्रक्रिया घेऊन करून जसं आता मध्ये नगर परिषदांचं झालं ना निवडणुका परत घेतल्या तसं परत तिथल्या वॉर्डाच्या निवडणुका निकाल नुसते थांबवून ठेवू नका तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द ठरवून तिथे पुनर्निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत तर तुम्ही लोकशाहीचे रक्षक आहात नाहीतर तुम्ही म्हणजे निवडणूक आयुक्तांना म्हणतो आहे की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात हा जनतेमध्ये एक समज तुमच्याबद्दल होईल तो होऊ देऊ नका बाकी प्रश्न आहेत त्या प्रश्नाबद्दल तुम्ही प्रश्न विचारा आम्ही उत्तर देऊ बोलण्यासारखं खूप आहे जसं जमेल तुमच्या प्रश्नाच्या निमित्ताने आम्ही बोलत जाऊ पण ह्या गोष्टी मात्र ठळकपणाने अधोरेखित करण्यासारख्या आहेत परत एकदा सांगतो राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदावरून निलंबित केलं गेलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जिथे जिथे बिनविरोध निवडणुका ह्या करून घेतल्या गेलेल्या आहेत तिकडे निवडणूक प्रक्रियाही नव्याने राबवली गेली पाहिजे मला असं वाटतं की त्यांनी हा जो काही विचार सुरू केला काल एक त्यांचा कुठला रे वरळीला डोम तिथे सगळे डोंकावळे जमले होते आणि तिथे मी डोंकावळे ओढ्यासाठी म्हणालो जे मराठी होणार हिंदू होणार म्हणतायत ते शिवसेनेतलेच बरेचसे गद्दार तिकडे गेले होते ते कोण आहेत धर्माने ज्यांना शिवसेनेने मोठं केलं ते धर्माने कोण आहेत मुंबईचा महापुरा मराठीच होणार आत्तापर्यंत हा मराठीच शिवसेनेने महापौर केलेला आहे पण भारतीय जनता पक्ष आमच्यासोबत असताना त्यांनी उपमहापौर काय केले होते हा त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा <स्याँगा> मी हा प्रश्न एक चांगला आहे आम्ही साधी साधी कामं केलेली आहेत आम्ही मुंबईमध्ये पंचवीस वर्ष खूपच साधी कामं केलेली आहेत आणि आम्ही ते होर्डिंगवरती दाखवतो आहे आत्ता होय हे आम्ही केलं ह्याच्यामध्ये काय आहे की साधं कोस्टल रोडचं सा काम केलेलं आहे साधं वैतरणा धरण बांधलेलं आहे कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा त्यांनी जी काही कामं केले आहेत म्हणजे मोदीजींनी कैलास पर्वत बांधलेलं आहे स्वर्गातून गंगा त्यांनी आणलेली आहे अरबी समुद्रमिंध्यांनी केलेलं आहे ही कामं त्यांची मागे पडत आहेत आम्ही केले आता म्हणजे मी येताना पाहिलं जो रेगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुतळा आहे जी जागा आम्ही सिलेक्ट केली तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला तेही मिंडे मिंदे घेतोय तर आमची छोटी छोटी कामं आहेत पण केवढी मोठी कामं तुम्ही केलेत कैलास पर्वत मोदीजींनी बांधले का नाही तुम्ही सांगत गंगा मोदीजींनी स्वर्गातून आणली पृथ्वीवरती हे तुम्ही का नाही सांगत अरबी समुद्र देवेंद्र फडणवीस आणि मिंद्यांनी केलं ज्या अरबी समुद्रात शिवस्मारकाचं जलपूजन मोदीजींनी केलं होतं ते पाण्यातलं शिवस्मारक काढणार कधी बाहेर समुद्रमंथन हे सुद्धा त्यांनीच केलं होतं त्याच्यामुळे समुद्र मंथन करून ते शिवस्मारक त्यांनी बाहेर आणावं जसं अमृत आणलं तसं आमची छोट्या कामाची काय तुम्ही श्रेय घेत आहे ज्या वेळेला मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे मिंध्याना कोणी ओळखत नव्हतं तेव्हापासून कोस्टल रोडची प्लानिंग त्याच्या आधी मिडल वैतरण धरण त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटल्स बांधलेली आहेत अनेक सुविधा केलेल्या आहेत ही छोटी छोटी कामं आहेत त्यांनी केलेली मोठी कामं आहेत परत एकदा सांगतो मोदीजी कैलास पर्वत बांधलेला आहे स्वर्गातून गंगा मोदीजींनी आणली अरबी समुद्र या मेंध्याने आणि गद्दारीने केलेला आहे निर्माण तर ते श्रेय त्यांनी घ्यायला पाहिजे कोर्टात जाऊन काय होणार आहे विश्वास ठेवायचा तरी कोणावर ही प्रक्रिया म्हणून म्हणतो की निवडणूक आयोगामध्ये दम असेल तर त्यांनी नुसता निर्णय राखून नाही ठेवायचा तो, तो आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज भरताना ते जे सगळे आरो होते त्या आरोंचा टेलिफोनचा रेकॉर्ड काढा कोणी कोणी त्यांना फोन केले होते ते काढा ना तो च्या, च्या, CCTV का तोही रेकॉर्ड आता व्हिडिओच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या फुटेजप्रमाणे नष्ट केलं आहे तेही लोकांना कळू द्या एका गोष्टीची मला असं वाटतं मी आठवण करून देणं खूप गरजेचं आहे आणि की अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिम बंगालमध्ये झालं होतं त्या गोष्टींबद्दल कोर्टामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय जनता पक्ष गेला होता कळलं का आता त्या पक्षाचं आत्ताच्या या महाराष्ट्रातल्या गोष्टींबद्दलचं काय म्हणणं आहे हे एकदा तरी सांगावं म्हणजे पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला चालत नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही करतात मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकच सांगायचं आहे आपल्याला सगळ्यांना आणि त्याही राजकीय पक्षांना पण मला हेच सांगायचं आहे की सत्ता हा सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेला नाही आहे आज तुम्ही ज्यावेळेला सत्तेमध्ये आलात त्यावेळेला काँग्रेसने हे केलं काँग्रेसने हे केलं काँग्रेसने असं केलं म्हणून आम्ही असं करतोय असं ज्यावेळेला तुम्ही सांगता उद्या जेव्हा तुम्ही जाल आणि तुम्ही जे पायंडे पाळून ठेवलेले आहेत त्याच्या दामदुपटीने ज्यावेळेला पुढे सुरू होईल त्यावेळेला कोणाकडे तक्रार करू नका याचं कारण आत्ता आपण जे काय करतो आहोत तर जर समजा त्यांना वाटत असेल की आम्ही सत्तेतनं कधीच बाजूला होणार नाही होत <clears throat> मला असं वाटतं हा भ्रम त्यांचा दूर झाला पाहिजे आणि उद्या ज्या वेळेला सत्ता परिवर्तन होईल आणि ज्या वेळेला दुसरे येऊन ज्या वेळेला याहून वाईट ज्या वेळेला होईल त्यावेळेला आपण काय करणार आहोत याचा विचार मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी त्या त्यावेळेला करणं गरजेचं असतं आपण करत असलेली एखादी कृती आपण चुकीचे पायंडे पाडत नाही होत ना याचं भान मला असं वाटतं राज्यकर्त्यांकडनं सुटलं की मग पुढे काय होतं हे आज आपण पाहतो आहोत मला असं वाटतं जे राज्यामध्ये लोकं आहेत त्यांनी या गोष्टींचा नीट विचार करणं आवश्यक आहे आपण काय पसरवतोय आपण काय टाकतोय या राज्यांमध्ये मी गेले दहा वर्ष अनेक वर्ष मी तुम्हाला सांगतोय की या महाराष्ट्राचं हे यू पी बिहार आहेत उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारचं राजकारण केलं जातंय त्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्र हा वेगळा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे नेहमी नेहमी सांगतो की महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं अशा प्रकारे वाटोळं करणं महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं करणं महाराष्ट्रामध्ये जे येऊ इच्छितात राजकारणामध्ये त्यांची विचारसरणी बदलणं हे मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी घातक आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मला असं वाटतं राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे आज जर आपण ह्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं तर पुढे आपल्या वाट्याला काय येणार आहे हे फक्त ओळखून घ्यावं नाही एक एक एकच सेकंद जरा मध्ये मी थोडंसं काल मुख्यमंत्री बोलले कारण मुंबई महापालिका ही एकमेव हो महापालिका होती असं आता म्हणावं लागतं की जिच्या मुदत ठेवी या ब्याण्णव हजार कोटीपर्यंत आम्ही नेऊन दाखवल्या होत्या त्याच्यापैकी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी ह्या ज्या कामगारांचे प्रॉविडंट फंड ग्रॅच्युटी वगैरे असतात त्याच्यासाठी असतात उरलेल्या ज्या आहेत त्या लाँग टर्म आणि मोठे जे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी असतात आणि त्याच प्र पैशातून मुंबईसाठी कोस्टल रोड हा आपण बांधून करून दाखवलेला आहे टोलमुक्त यांचे गल्लीबोळ केली तरी यांचे हे टोल लावतात नितीन गडकरींचा मुंबई गोवा रस्ता अजून होतो आहे दोनशे वर्ष त्याला खड्डे पडणार नाही पण दोनशे वर्ष तो होणार की नाही अजून माहिती नाही आहे पण त्यांनी जे काल उद्गार काढले मुख्यमंत्र्यांनी हे खरं अशोभनीय आहेत ठेवी या काही चाटायला नसतात मला त्यांना सांगायचं तुमचं अगदी शंभर टक्के बरोबर आहे ठेवी ह्या चाटायला नसतात पण त्याचप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरचे बूट चाटून त्यांना वाटायला नसतात त्यांनी पूर्णपणे संपूर्ण विल्हेवाट लावण्याचं ठरवलेलं ला आहे साधारणतः एक जमा खर्च याचं एक तारतम्य ठेवून ताळमेळ घातला जातो आणि सा जो खर्च केला जातो आपल्याकडे सर्व जे काही सोर्सेस आहेत त्यातनं पैसा किती जमा होणार आहे पुढच्या काही वर्षात किती येणार आहे आणि त्यानुसार प्रोजेक्ट हे आखले जातात ठरवले जातात आज जर माझ्या माहितीप्रमाणे पंधरा हजार कोटी हे साधारणतः खर्चासाठी बजेट महापालिकेचं आहे सा त्याच्यासमोर साधारणतः तीन लाख कोटींचं देणं कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी करून ठेवलेलं आहे म्हणजे हा तीन लाख कोटीचा घोटाळा ह्या लोकांनी केलेला आहे आणि जर मी जर मला मिळालेली माहिती चुकीची असेल तर आनंद आहे पण तीन लाख कोटी त्यांना देण्यासाठी पैसे जे दिले ॲडव्हान्स मोबिलायझेशन त्यातून किकबॅक घेऊन हा पैसा वाटप पैसे हे निवडणुकीला वापरतात ही माझ्याकडे आलेली माहिती आहे तीन लाख कोटी का घोटाला हिंदू होगा और वो मराठी हो होगा तो आपको लग रहा है कि हिंदू और मराठी इन दो शब्दों के जरिए जो है एक डिवीजन क्रिएट करने का प्रयास किया जा रहा है एक दूसरा मैं थोडासा इतिहास माहिती नसेल तर सांगतो पेशव्यांच्या काळामध्ये मला असं वाटतं तीन संस्थानं उभी राहिली त्यातलं एक गुजरात मधलं गायकवाडांचं शिंदेचं म्हणजे सिंधिया ज्यांना म्हणतो आपण ते आणि तिसरं होळकरांचं बरोबर जे साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं साम्राज्य उभं राहिलं जे मराठेशाहीचं साम्राज्य आहे बरोबर मग त्या बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार इथे कसला हिंदू मराठी करताय तुम्ही आणि मला मी त्याशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही आहोत तुम्हाला महाराष्ट्रातल्या या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार मुंबईचा महापौर मराठीच होणार प्र... प्रश्नाला एकच आहे याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू नाही का समजत मराठी माणसाला हिंदू नाही समजत मराठी जसं राज म्हणाल तसं आम्ही मराठी आहोत अस्सल हिंदूच आहोत आणि ज्या अगदी संयुक्त महाराष्ट्रापासून जो मुंबईसाठी लढा दिला गेला त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप किंवा तेव्हाचा जनसंघ हा कुठे होता

आपण हे म्हणतोय की मुंबईमध्ये मराठी माणसावर अन्याय होतोय आणि तुम्ही तो मुद्दा घेऊन पुढे जात असाल तर या संपूर्ण वचन नाम्यामध्ये मराठी माणसासाठी अशी कुठली वचन आहेत कारण त्या प्रत्येक ठिकाणी मुंबईकर असे उल्लेख पाहायला मिळत आहेत याच कारण असं आहे की हा निवडणूक आयोगाला पाठवला जातो आणि त्यांच्याकडनं सँक्शन होऊन येतो आम्हाला माहिती आताच्या सरकारमध्ये काय परिस्थिती आहे आम्हाला मुंबईकर म्हणजे मराठी माणूसच सांगायचंय परंतु त्यांना जर समजा मराठी माणूस याच्यावरती जर रिजेक्ट झाला असता म्हणून आम्ही मुंबईकर टाकले अजून काही म्हणजे ही सगळी आश्वासन मराठी माणसासाठी असतील असं अहो सारी एक गोष्ट सांगतो आम्ही केलेल्या कामाची एक पुस्तिका आणि त्याच्याही बद्दल प्रेझेंटेशन दिलं होतं एन एसी तिकडेच हे काल डोमकावळे जमलेले त्याच डोममध्ये आणि त्याच्यानंतर एक कोरोनाच्या काळात केलेल्या कामाची आम्ही पुस्तिका केली ती पुस्तिका त्याने रिजेक्ट केली आता ते तर मी काय थांबणार नाही ते तर पुस्तक मी बेधडकपणाने वाटणार निवडणूक आयोगाला जे काय शब्द आहे तो वापरा करायचं ते करा कारण ते काम आम्ही केलेलं आहे त्या कामामध्ये जे जे सहभागी झाले सगळे मुंबईकर होते सगळे महाराष्ट्राचे रहिवासी होते आहेतच नागरिक होते आणि ते काम आम्ही केले कारण निवडणूक आयोगाच्या परवानगीने आम्ही करोनाचं काम केलेलं नव्हतं त्याच्यामुळे करोना काळामध्ये जिथे उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं वाहत होती आता परत मग देवेंद्र फडणवीसांना विचारलं ती प्रेत कोणाची होती हिंदूंची होती का मुसलमानांची होती आणि त्या काळात आम्ही मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये गाजलं अगदी त्या डब्ल्यू एच एच्या अध्यक्षांनीसुद्धा त्याचं तारीफ केलेली सुप्रीम कोर्टाने केली न्यूयॉर्क टाइम्समध्ये आलं हे काम आम्ही जे आमचं म्हणजे हे काय अभिमान नाही पण एक समाधान आहे की त्यावेळेला आपण हे काम करू शकलो चीनमध्ये पंधरा दिवसात फील्ड हॉस्पिटल झालं आपल्या मुंबईमध्ये अठरा दिवसात झालं हे आम्ही सांगणार याच्यामध्ये निवडणूक आयोग आला तरी त्याला बाजूला सारून आम्ही करोनात केलेलं काम हे सांगणार निवडणूक आयोगाने ते आढळण्याची हिंमत दाखवावी सर आ, एक प्रश्न असा आहे इकडे बोलतोय इकडे एक प्रश्न असा आहे की जो जाहीरनामा जाहीर के करत आहात त्यामध्ये जे विविध विकास कामं आहेत ते करणार असल्याचं सांगितलं जात आहे परंतु मुंबई एकोणीसशे अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार काही कामं जे आहेत ते ऑलरेडी महापालिकाच करत आहेत आणि जे काही नवीन कामं करायचे आहेत त्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकार यांची परवानगी लागते त्यामुळे तुमचं बहुमत आल्यानंतर जे विकासाची कामं सांगितली आहेत ती कशाप्रकारे होणार कारण राजकारण आता कसं झालं आहे हे बघितलं आहे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या परवानगीची गरज आहे चांगल्या कामांना जी आम्ही चांगलं कामं करू इच्छितो जी याच्यामध्ये दिलेली आहेत त्याला केंद्र आणि राज्यांनी विरोध करावा समजलं का की इकडे तिकडे बघत होत अस तू प्रश्न विचारता आणि इकडे तिकडे इकडे तिकडे बघत बसता रे स्वतःही ऐकत नाही उद्धवजी एक एक प्रश्न आहे थांब जरा थांब कुठे चाललोय का अरे एक मिनटं त्याला तुला मी काय बोललो हे समजलं का हां हां कोस्टल रोडचं कोस्टल रोडचं डिझाईन परत ऐक ना माझं तेच म्हणणं आहे चांगल्या कामांना राज्य आणि केंद्र सरकारने नाकारत होता पहिलं हे तुमच्यासमोरच येईल ना की आम्ही ह्या योजना करायचं म्हणतोय ह्याच्यासाठी राज्याची किंवा केंद्राची परवानगी पाहिजे आणि हे नाही देत आहेत कळलं बघू आडू तर दे तेच तर राज म्हणाले ना त्यांना आडू तर द्या म्हणजे त्यांचं जे काही ढोंग आहे ना ते बाहेर पडेल जसं एक मुद्दा किंवा दो, दोन गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री असताना गोवाहेड दिला होता ते म्हणजे मराठी रंगभूमीचं दालन ते यांनी रद्द केलं बिर्ला तिकडे चौपाटीला आणि ते हे बिल्डरच्या घशात घातलं वरळी दुग्ध डेअरी आहे तिथल्या सगळ्या कामगारांचं नीट तिथेच पुनर्वसन करून तिथे आपण जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र करणार होतो ते आता यांनी रद्द करून तेही बिल्डरच्या घशात घालत आहेत देवनाथ डम्पिंग ग्राउंड हे बिल्डरच्या घशात आहेत कुर्ला मदर डेरी आदानीच्या घशात घातलेली आहे मुरुंड चा सगळे ती कांजूरचे घशात घातलेली आहेत म्हणजे यांचा महापूर होणार नाही पण झाला तर मुंबईचं अदानी स्थान होईल हे माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे उद्धव साहेब उद्धव साहेब उद्धव साहेब दोन हजार सतरा मराठी मराठी भाषा बहुन सुद्धा ठेवले एक मिनिट तुझा विचार झाला ना मग बाकी